मित्रांनो, आज आपल्या या पिसोरे मैदानामध्ये एक दोन अशा प्रेक्षणीय बिनजोड झाल्या आणि नक्कीच आपला बाजी एक हजार एक दोन्ही बिनजोडमध्ये विजय मिळवला आणि खास चर्चेचा विषय म्हणून एक वासरू आपल्याला बघा बघायला भेटला होता, तर त्याच्याबद्दल पण आपण माहिती घेणार आहोत. शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, कसं काय आजचं नियोजन वगैरे, कारण का आज आपण दोन बिनजोडच्या शर्यती बघितल्या बाजीच्या.
आजचं नियोजन आमचे एकच शर्यतीचा होता, अं, बाजी आणि बुलेट राजाचा.
हम्म
अं, इथे आल्यानंतर पहिली शर्यत लवकर झाली.
बरोबर.
मग अं, बाजी आणि अंजीर अं, मागच्या दोन मैदानामध्ये पळाले होते, त्यांची पण शर्यत लवकर झाली.
हम्म
त्यांना बोललो आपण गाडी वापस पळूया, तर ते बोलले हा चालतंय. मग वापस पळवली, चांगली अशी गाडी होती, तिला अर्ध्या एक छकड्यामध्ये मारली.
दादा, इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवरती म्हणजे अशी चर्चा झाली की म्हणजे एक फोटो पडला आणि त्याच्यावर किंमत वगैरे होती, पण खरेदीचा जेव्हा राहुल दादाचा असं आहे जोपर्यंत बॅनर येत नाही तोपर्यंत खरेदी झाली नाही. नक्की खरेदी झाली आहे का नाही झाली आहे?
नाही, अजून खरेदी नाही झाली. अं, दादा ठरवणार आहेत काय आहे, काय नाही, घरी गेल्यानंतर ते समजेलच.
ओके दादा, बुलेट राजाचा स्पीड कसा वाटला? कारण का बाजीसोबत आज पळाला आणि मस्त अंतरामध्ये पहिली येऊन गाडी झाली आपली,
खूप सुंदर असा स्पीड आहे त्याचा पण. बाजी आणि तो पळाला उजव्या रस्त्यामधनं, सुंदर अशी गाडी पळाली ती पण, आणि याच्या पुढे पण ती पाला पळताना बघायला भेटेल.
बघायला भेटेल. म्हणजे नक्की तुम्हाला पल आवडलेलं दिसतंय.
हो, शंभर टक्के.
अं, दादा काय म्हणजे जात वगैरे काय आहे त्या नंदीची आणि वय किती असेल काय?
अं, म्हैसूरी आहे जात आणि आदात आहे, एक दीड वर्षाचा आहे ना, एक वर्ष.
ओके दादा, ओके एक वर्ष आहे दादा. एक वर्ष पण त्याची हाईट एकदम खूप जास्त वाटतं आणि त्याची ना जो तल आहे ना तो तल पण एकदम मस्त आहे.
हो, बैल शंकरपाटातला आहे तिकडचा, अं, संभाजी छत्रपती संभाजीनगरचा, त्याच्यामुळे त्याला खालनं थोडा जास्त स्पीड आहे आणि हाईट वगैरे सर्व एकदम ओके मध्ये आहे.
बरोबर. हम्म तर काय बघून म्हणजे तुम्हाला हा नंदी आवडला? कारण का मी पण एक फेरा बघितलेला जो घोडा बैलामध्ये होता आणि एकदम घोड्याला एकदम तोंड पुढे काढत होता. काय बोलताय?
अं, दादाने बघितले होते व्हिडिओ वगैरे, फोटो आले होते दादांना, मी काय बघितला नव्हता.
हम्म
तर दादांना बघितले, दादांना आवडला, दादांनी बोलून घेतला की पळाला तर आपण ठेवून घेऊ, असं आमचं ठरलं होतं.
हम्म ओके ओके मग कधी काय वासरू आला आपल्याकडं आणि नियोजन कसं काय केलं तुम्ही?
काल रात्रीच वासरू आला आणि आज सकाळी आ- म्हणजे दुपारी पलवला
ओके, स्पीड मस्त एकदम लागला.
एकदम.
आणि आज बाजी मथुर नव्हता मैदानामध्ये, तर आपल्याला कधीपर्यंत मथुर मैदानामध्ये बघायला भेटेल? बिनजोडमध्ये बघायला भेटेल का नऊ तारखेला बघायला भेटेल?
मथुर बिंदोडमध्येच बघायला भेटेल अं, सात तारखेला काकडवाला.
ओके, सात तारखेला काकडवालच्या पाठीमध्ये मथुर येणार आहे आणि नऊ तारखेला जर पावसाने साथ दिली तर काय वाटतं?
हो, पावसाने साथ दिली तर तिथे पण आमचं नियोजन चालू आहे, तिथे पण भेटेल बघायला.
ओके, म्हणजे उद्या दोन दिवसानंतर आपल्या प्रेक्षणीय अशी बिनजोड पण बघायला भेटेल मथुरची काकडवालच्या फाटीवरती. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नऊ तारखेला जर पावसाने आपल्याला साथ दिली तर तिथे पण बघायला भेटणार. शुभम दादा, बाजीबद्दल थोडंसं माहिती सांगा ना. बाजी आपण कुठनं घेतला होता आणि कसं काय होतं? कारण का आता पण मी समजा एक लाईव्ह केली होती, त्याच्यामध्ये सगळे विचार होते की मोठी मुलाखत, मोठी मुलाखत तर पॉसिबल नाही, नंतर कधी घेऊ, पण बाजीबद्दल थोडीशी माहिती द्या ना, कारण का बरेचसे लोकांना ना बाजीबद्दल थोडीफार कमी माहिती आहे.
बाजी तिकडनं चाळीस गावावरनं घेतला होता आपण गेल्या सीझनला. पण अं, बाजीचा असा विशेष आहे का बाजी जास्तीत जास्त आजारामध्ये होता, त्याच्यामुळे त्याच्या बिनजोड अं, जास्त खेळलो ना आम्ही.
हम्म
पण जेव्हा पण ओके होऊन बैल बाहेर येतो शंभर टक्के चांगलीच बिनजोड करतो, गुलालातच राहतो.
बरोबर, गुलालातच राहतो. म्हणजे म्हणजे एवढे आपण मैदान बघितले ना, बऱ्याचशा मैदानामध्ये म्हणजे ना जेमतेम नव्वद टक्के मैदानामध्ये जसं रिकवर होतो ना, आपल्याला बाजीचा गुलालच बघायला भेटतं.
हो, शंभर टक्के बैल जेव्हा ओके असतो तेव्हा गाडी सोडतच नाही, दोन्ही रस्त्यात पब्लिकनं पळतोय. आणि जेव्हा आजारामध्ये असतोय तेव्हा थोडाफार कमी पळतो, पण आता ओके आहे एकदम, म्हणजे आता सुंदर असं स्पीड लावतोय.
हम्म बरोबर.
मथुरच्या नंतर वारसा चालवणार आमचा बाजी.
बरीच जण बोलतात की बाजी घाटावरती का ना बघायला भेटत, त्याचं म्हणजे एक प्रमुख कारण म्हणजे बाजी बघा एक शर्यत झाल्याच्या नंतर ना कधी कधी लंगताना पण आपल्याला बघायला भेटतं, पण मग असे सेमीला कमी पडेल किंवा फायनलला कमी पडेल म्हणून नेत नाही का, नक्की कारण काय त्याचा?
हो, आता त्याच्याच मुलं जर फेरा पडला पहिला, नंतर त्याला थोडी दुखापत होते पायाला, पायात लंगतोय, त्याच्यामुळं त्याला आपण तीन फेऱ्याला काढला नाही.
हम्म
पण या सीझनला जर ओके असेल तर शंभर टक्के आपण तिकडे पण पळवणार आहे.
नक्की शुभ नक्की शुभम दादा, खूप सारी माहिती दिली म्हणून धन्यवाद. पुढची बाकीची माहिती आहे ना मोठ्या मुलाखतीमध्ये घेऊ, कारण का आता पण जेमतेम साडेसात वाजलेत आणि शुभम दादांना पण सगळ्यांना जायचं घरी. धन्यवाद.
Thank you भाऊ.